बीड एकोणचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण एक्केचाळीस उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे होते. प्रथम क्रमांक म्हणून बीड जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री पंकजा गोपीनाथ मुंडे ह्या एक नंबरला आहेत, तर दोन नंबरला राष्ट्रवादी काँग्रेसचे बजरंग सोनवणे आहेत. तर अनुक्रमे जे काही उमेदवार आहेत त्यांनी आपापल्या पर्याय पर्यायाने ताकद लावून प्रचार केला. बीड जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच जातीपातीवर राजकारण करण्यात आलं. जो तो आपली जात हुडकण्यामध्ये दंग होता आणि आपल्याच जातीचा उमेदवार हा बीडचा खासदार असावा म्हणून बीड जिल्ह्यामध्ये जातीपातीवर राजकारण नक्कीच पाहायला झालं आणि पाहायला मिळालं. बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे ह्या निवडणूक आयोगाच्या प्रमुख आहेत. त्यांनी बीड जिल्ह्यातला मतदानाचा टक्का वाढावा म्हणून सर्वतोपरी जनजागृती करण्यात आली. त्याचा फायदा बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जनजागृती झाल्यामुळं मतदारांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावत गेल्या वर्षीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये यावेळेस मतदानाचा टक्का नक्कीच वाढलेला पाहायला मिळाला. बीड जिल्ह्यामध्ये पंकजा गोपीनाथ मुंडे यांना रोखण्यासाठी अनेक संघटना असतील, कार्यकर्ते असतील, वेगवेगळे घटक असतील, जातीपातीवर राजकारण करत त्यांना अडकवण्याचा, थांबवण्याचा अनेकांकडून प्रयत्नही झाला. मात्र बीड जिल्ह्यातील वंजारी समाजाच्या जवळपास बीड जिल्ह्यामध्ये पाच हजारापेक्षा जास्त लोक शासकीय नोकरीमध्ये आहेत. त्यांनी गेल्या पाच सहा दिवसात एक सोशल मीडियाच्या माध्यमातून फळी निर्माण केली. ती बीड जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातून बाहेर गेले काही मतदार आहेत, मात्र आपल्या गावी मतदान करण्यासाठी कशा प्रकारे येतील याची आखणीच एक प्रकारे केली. बघता बघता बीड जिल्ह्यातील जे पाच हजारापेक्षा जास्त शासकीय नोकरदार आहेत त्यांनी काल मतदानाच्या दिवशी बाहेर बीड जिल्ह्याचा जे काही मतदार आहे तो नोकरीनिमित्त, उद्योगानिमित्त, व्यापारानिमित्त बीड जिल्ह्याच्या बाहेर असेल, जो की आंतर बाह्य जिल्हा, बाह्य राज्य आणि बाह्य देश, काही काल या ठिकाणी विमानाने सुद्धा आले होते बीड जिल्ह्यामध्ये मतदान करण्यासाठी, तर काही ट्रेनने आले होते. असे अनेक मतदार आहेत. ते मतदार जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार मतदार हा बीड जिल्ह्यामध्ये केवळ आणि केवळ जातीच्या राजकारणामुळं बीडमध्ये आला.
कारण बीड जिल्ह्यामध्ये पंकजा गोपीनाथ मुंडे यांना अनेकांनी अडकवण्याचा प्रयत्न केला, थांबवण्याचा प्रयत्न केला आणि हेच जे काय मतदाराला त्यांनी पंकजा मुंडे यांना नक्कीच तारण्याचं काम या मतदाराकडून होणार आहे. कारण वंजारी समाजात प्रचंड प्रमाणामध्ये लोक आहेत ते शासकीय नोकरीमध्ये आहेत. राज्यातल्या नव्हे तर देशातल्या, जगातल्या कानाकोपऱ्यामध्ये बीड जिल्ह्यातला तरुण आणि बीड जिल्ह्यातला विशेषतः वंजारी समाजातला तरुण हा नोकरीमध्ये सध्या आपली सेवा देतो आहे. तो काल जिल्ह्यामध्ये मतदाररूपी पंकजाताईला आशीर्वाद देण्यासाठी तो बीड जिल्ह्यामध्ये आलेला नक्कीच पाहायला मिळाला. हेच मतदार उद्या चार जूनला पंकजाताईला निवडून आणण्यासाठी वरदान ठरणार आहे. त्यामुळं आपला समाजसुद्धा, आपली वंजारी जातसुद्धा दाखवण्यासाठी तो सुद्धा समाज मागं पुढं पाहिलेला नाही. त्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये एकच चर्चा होते, तुम्ही कितीही वाजवली असली तुतारी तरी बीड जिल्ह्याचा खासदार होणार आहे वंजारी, अशी सध्या स्थिती बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियावर चर्चली जात आहे, व्यक्त होताना अनेक जण दिसून येत आहेत. आता येणाऱ्या चार जूनला खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्याचा खासदार हा वंजारी समाजाचा नक्कीच असेल हे तुम्हाला सुद्धा पाहायला नक्की मिळेल. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.